शेतकरी नेते श्री बच्चू कडू आणि यांच्यासह इतर शेतकरी नेत्यांच्या शिष्टमंडळाची माननीय मुख्यमंत्री, त्यांचे मंत्रिमंडळ आणि सचिव यांच्यासोबत दोन ते तीन तास चर्चा झाली. त्या चर्चेनंतर तोडगा काय निघाला, तर माननीय मुख्यमंत्री याआधी म्हणत होते की योग्य वेळी कर्जमाफी करू. आता त्यांनी ती योग्य वेळ सांगितलेली आहे, तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्जमाफी केली जाणार आहे. जे परदेशी आहेत मित्राचे चेअरमन, त्यांच्या अध्यक्षतेखाली नऊ जणांची एक कमिटी तयार करण्यात आलेली आहे आणि त्यांनी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये कर्जमाफीचा अहवाल सादर करायचा आहे आणि त्यानंतर महिन्याभरामध्ये अंमलबजावणी केली जाणार आहे, निधी उपलब्ध केला जाणार आहे. प्रश्न असा आहे की आता का नाही, आता सातबारा का कोरा करत नाहीत? ते म्हणतात की आता आम्ही ऑलरेडी शेतकऱ्यांना बत्तीस हजार कोटीचे पैसे टप्प्याटप्प्याने वाटतो आहोत, सरकारची आर्थिक परिस्थिती नाही, आम्हाला दोन तीन महिन्याचा वेळ हवा आहे. त्यामुळे शेतकरी नेत्यांनी त्यांना वेळ दिलेला आहे. आणि मला असं वाटतं की पहिले सरकार योग्य वेळ म्हणत होतं, आता सरकारनं थेट तारखी सांगितल्या, त्यामुळे आपण या लढाईमध्ये थोडेफार पुढे ढकललो गेलेलो आहोत आणि आपण जवळ आलेलो आहोत. तुमचं मत काय लिहा कमेंट.